मुलीला काही विचारायचं असेल तर विचारा.
कडू कारली.
साखरेत घोळवेन.
साबणाची वडी.
पुरवून वापरेन.
आईचा राग.
मन सांभाळेन.
कमी पगार.
काटकसर करेन.
हो, लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, मेड फॉर इच अदर.
ते ठरायचं आहे अजून. मतदार यादी?
हं?
Voters list.
कशाला हवी?
नाव नोंदणी.
गरजेची कुठे आहे?
का, मतदान करायला यादीत नाव नको?
मतदान, त्यात कुणाला इंटरेस्ट आहे?
तसं असेल तर तुझ्यात तरी कोणाला इंटरेस्ट आहे?
फक्त आवड नाही, विचार आणि आदर्श पण जुळायला हवेत. मतदार यादीत नाव नोंदवा आणि लोकशाहीचे खरे आदर्श बना. आपलं नाव मतदार यादीमध्ये नसल्यास विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत आपल्या नावाची नोंदणी करून घ्या. आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी स्वतःहून पुढाकार घ्या. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.